हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्व? आज होता Sunday, तर आज श्रावण सुरू व्हायच्या अगोदरचा Sunday होता, म्हणजे Gatari special Sunday. त्यासाठी बघा सकाळी मी मस्त त्यांनी चिकन आणून दिले मला, ती पिशवी तुम्ही बघत असाल. आणि एका साईडला मी नाश्त्याची तयारी करून ठेवली होती, म्हणजे मी आज बनवणार आहे ज्वारीचे थालीपीठ. त्यासाठी मस्तपैकी मी पीठ भिजवून ठेवला होता आणि नंतर मी आंघोळ करायला गेली आणि केस धुतले. नंतर आल्यावरती मस्त मी नाश्ता करायला सुरुवात केली. आमच्यासाठी मस्त दोन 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 असे 6 थालीपीठ बनवून घेतले आणि अक्षित पण मस्त थालीपीठ खातो, त्याला पण दुसरं काय बनवत नाही मी. असे मस्त थालीपीठ थापून घेतले आणि गाणी बोलण्याच्या नादामध्ये मी सगळीकडे होल करत बसली, तुम्ही बघाल आता. आणि याच्यामध्ये सर्व आपण पीठ मिक्स करू शकतो, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, नंतर थोडंसं बेसन आणि कांदा वगैरे. तुम्हाला ज्या भाज्या याच्यामध्ये टाकायच्या त्या भाज्या टाकून चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर जास्त टाका, मस्त त्याचा वास येतो. आणि तुमच्याकडे जर थालीपीठाचं भाजणीचं पीठ असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि अशा प्रकारे मस्त मी थालीपीठ करून घेते. नाश्त्यासाठी आमचं तेच होऊन जाईल. आणि आज घेऊन येणार होते मटण. मी अगोदर चिकन बोलली का मटण बोलली मला आठवत नाही आहे, पण आता मी चिकन मटण खात नाही, फक्त प्रशांतच खातो आणि बाबू, त्याच्यामुळे त्याला मटण आवडतं. त्याच्यामुळे ते सकाळी 6:30 वाजता गेले होते मटण आणायला आणि लगेच आले, कारण की 9च्या नंतर एवढी लाईन लागते मटण घ्यायला की खूप वेळ जातो, त्याच्यामुळे सकाळीच जाऊन आले. हे बघा अक्षित पण आला होता माझ्यासोबत थालीपीठ बनवायला आणि त्याला मी सांगत होते की जा आंघोळ कर, तर नाही, थालीपीठ झाल्यानंतरच मी आंघोळ करणार असं तो बोलत होता. मी इथे त्याचा आवाज टाकला नाही because मागून गाणी लागली होती, कॉपीराईट येऊ शकतं, त्याच्यामुळे मी आवाज म्यूट केला आहे. नेहमी त्याला पण थालीपीठ बनवायचं होतं, नेहमी काय ना काय चालू असतं. मी चपाती भाकरी थालीपीठ बनवत असताना तो पण येतो की मला पण दे, मी पण बनवतो थालीपीठ. तो काय बोलतोय आता की हे बोलतोय तो की थालीपीठ झालं की मग मी आंघोळ करणार, असं त्याचं चाललं होतं आणि तो गाणं बोलत होता. तुमच्याकडे काय स्पेशल होतं गटारी स्पेशल? कारण की श्रावण सुरू होते, गुरुवारी अमावस्या आहे, सो तिथपासून श्रावण सुरू होते. तो शेवटचा Sunday होता एकच, त्याच्यामुळे सर्वजण त्याच दिवशी मच्छी मटण खाणार होते. आणि अशा प्रकारे मस्त माझे थालीपीठ पण साचून झाले. तोपर्यंत बाबूची आंघोळ झाली, सर्व आंघोळी अगोदरचे नाश्त्याच्या अगोदरचे जे सर्व होतं ते मस्तपैकी झालं होतं आणि आम्ही एकत्र बसून नाश्ता करून घेतला.
नाश्ता करून झाल्यावरती मी आता वडे बनवणार होती, कोंबडी वडे आणि मटण. त्यासाठी बघा वड्यांसाठी मी धने घेतलेत, उडीद डाळ घेतली आहे, मेथी घेतली आहे, थोडंसं जिरं घेतले, बडीशेप घेतलं आणि 4-5 काळी मिरी घेतली आहे. असे मस्त मी फ्राय करून घेते एका कढईमध्ये. जसं तुम्हाला तुमच्या अंदाजाने, म्हणजे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते की मी मेथी, उडीद डाळ वगैरे किती प्रमाणात घेतलं आहे, अशा प्रकारे मी सर्व ते फ्राय करून घेते. आणि समोर इतका मस्त पाऊस पडत होता की विचारूच नका. आणि मी फर्स्ट टाईम कोंबडी वडे बनवते आणि मटण पण बनवते, कारण की मी खात नाही चिकन मटण, सो त्याची मला चव पण माहिती नाही की कसं लागतं. फर्स्ट टाईम मी वडे बनवणार आहे. त्यासाठी बघा सर्व मी धने घेतलेत, बडीशॉप घेतली आहे, जिरं घेतलं आहे, काली मिरी घेतली आहे, मेथी घेतली आणि उडीद डाळ घेतली. असे सर्व तेलावरती पण नाही, असंच मस्त भाजून घ्या खरपूस एकदम. आणि ते ग्राइंड करण्यासाठी मिक्सरमध्ये एकदम बारीक पावडर करून घ्या. आणि खूपच पसारा आहे माझ्या ह्याच्यावरती, वठ्यावरती. ते नंतर नंतर मी हळूहळू करून आवरून ठेवते. फक्त मी मिक्सरला ग्राइंड करून झाल्यानंतर मी आधी जस्ट सर्व पीठ वगैरे तयार करून घेते, जेणेकरून नंतर ते एकदम अगोदर तयार करून ठेवलं की मस्त ते एकदम फुगतात. ऐन टायमाला केलं ते मग ते फुगत नाही, त्याच्यामुळे मी मस्त तयारी करून ठेवते. नंतर ग्राइंड करून झाल्यावर त्याची पावडर करून पिठी पावडर करून घ्या. ते एका साईडला करून झालं की मी बघा इथे तांदळाची पिठी घेते, तांदळाचं पीठ घेते, नंतर गव्हाचं पीठ घेते. 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी रवा घेतला. एकदम बारीक रवा घ्या, जाड रवा घेऊ नका. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून घ्या. आणि अर्धी वाटी बेसन घेतले, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद. हळद का टाकावी की त्याला कलर येण्यासाठी आपण थोडीशी हळद टाकतो. आणि मस्त, आणि हे नेहमी तुम्ही गरम पाण्यामध्येच भिजवून घ्या, थंड पाणी अजिबात घेऊ नका. तुम्हाला अजून एक सांगते, गरम पाणी करता त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही गूळ टाकलात तर ते पाण्यामध्ये वितळून तोही पाणी तुम्ही घेऊ शकता. मी ते घेतलं नाही, मी असंच कोमट करून पाणी घेतलंय.
आधी हे सर्व मिक्स करून घ्या. मिक्स करून झालं की नंतर गरम पाणी किंवा कोमट पाणी टाका आणि चमच्यानेच मिक्स करून घ्या. हात घालायला जाऊ नका, कारण की ते गरम असतं. तर अशा प्रकारे मस्त मी मिक्स करून घेतले सर्व. आणि त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाका, थोडं थोडंसं पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका. तयारी करून घेते, म्हणजे कांदा खोबरं जे लागणार आहे ते मस्त एका प्लेटमध्ये काढून घेते, जेणेकरून नंतर मग हे घ्यायचं ते घ्यायचं राहिलं जातं. नंतर एका साईडला बघा अक्षितचं काय चालू आहे, तो टेबल घेऊन वरती चढला, पण आता उतरण्यासाठी त्याला जमत नाही. नंतर मी आपण जे मटण असतं ते नेहमी उकडून घ्यायचं असतं. तर एका कुकरमध्ये मी तेल घेतले 4 स्पून, त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकले आणि धने पावडर टाकली. तर कांदा कमी झाला, त्याच्यामुळे मी एकदम बारीक चिरून परत कांदा घेते आणि तो मस्त तेलावरती फ्राय करून घ्या. धने पावडर एकदम मस्त फ्राय करून घ्या तेलावरती, खरपूस होईपर्यंत, कांदा खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्या. ते मस्त एकजीव झाले की आपण जे चिकन स्वच्छ धुवून घेतलं होतं त्याच्यामध्ये टाका आणि मस्त एकजीव करून घ्या. 5 ते 7 मिनिटं ते परतवून घ्या, एकजीव व्हायला पाहिजे.
मला प्रशांत नेहमीच हेल्प करतात की जेणेकरून कामं पटापट आवरली जातात. आणि आता एका साईडला मी कुकरमध्ये मटण शिजायला ठेवते, तर दुसऱ्या साईडला ते मस्तपैकी मला मसाला भाजून देत आहेत. खोबरा मस्त ब्राउनिश होईपर्यंत भाजून घ्या. त्यानंतर खोबरा काढून घ्या आणि त्याच्यामध्ये कांदा तेलावरती फ्राय करून घ्या. त्याच्यामध्येच लसूण, थोडंसं आलं, टोमॅटो टाका एक, कोथमीरच्या तुमच्याकडे जर काड्या असतील त्याही टाका आणि कोथमीर टाका आणि मस्त तेलावरती भाजून घ्या, जेणेकरून त्याचा ग्रेव्ही एकदम थिक व्हायला पाहिजे. आणि तुम्ही एकदा टोमॅटो टाकून बघा, मस्त त्याची ग्रेव्ही होते टोमॅटो टाकल्यावर. आणि बघा इथे 5 मिनिटांसाठी मी झाकण पूर्ण नाही लावत आहे, फक्त झाकण ठेवते त्याच्यावरती की जेणेकरून त्या मटणाला पाणी सुटेल. आणि एका साईडला बघा मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि नेहमी मटणामध्ये कुठल्याही भाजीमध्ये मटण असो की भाजी असो त्याच्यामध्ये कोमट पाणीच टाका, थंड पाणी टाकू नका. बघा अशा प्रकारे मस्त याला पाणी सुटलंय आणि स्मेल पण मस्त येतोय. फर्स्ट टाइम स्मेल म्हणजे मी बनवलेल्या मटणाचा स्मेल घेते, त्याचा आनंद खूप काही वेगळाच होता, कारण की मला अगोदर मटण बनवायला यायचं नाही आणि मी बनवलाच नाही आहे. फर्स्ट टाइम मी हा बनवला आहे आणि तेच खाणार आहेत. मी मटण मच्छी खात नाही, मी फक्त मच्छीमध्ये प्रॉन्स, पॉपलेट अशा मोठ्या मोठ्या मच्छ्या खाते, चिकन मटण खात नाही. बघा पाणी पण त्याला मस्त सुटलं आहे. तुम्ही पण मला नक्की कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही काय केलं या संडेला स्पेशल असं. आणि पाऊस बघा मस्तच पडतोय बाहेर. आणि ते मसाला माझा ग्रेव्हीचा मसालाही रेडी आहे. तो थंड झाला की मिक्सरला ग्राइंड करून घेते, एकदम पातळ थिक बनवून घेते. थोडंसं पाणी टाका, पाणी पण जास्त टाकू नका. जेवढं तुम्ही पाणी टाकाल तेवढं मसाला एकदम पातळ घट्ट होईल. आणि आता ह्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकते. जसं तुमचं मटण असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका. माझं अर्धा किलोचं मटण होतं त्याच्यामुळे मी 1.5 ग्लास पाणी टाकते. तेवढं पाणी मला माझ्यासाठी खूप आहे, इनफ आहे. आता ते पाणी सर्व मिक्स करून आता कुकरचं झाकण लावून घ्या आणि मोठ्या आचेवरती एक शिटी घ्या आणि गॅस कमी करून 15 मिनिटांसाठी ते शिजवायला ठेवा.
आणि 15 मिनटं झाल्यावर आपला उकडून मटण रेडी आहे. त्यानंतर आपण त्याला फोडणी देऊया. तोपर्यंत मी मसाला मिक्सरला ग्राइंड करून घेते आणि वड्यांचं जे पीठ आपण एका साईडला ठेवलं आहे ते मस्तपैकी कोमट पाण्यामध्येच मळून घेते. अजून ते मळून झाल्यानंतर 15 ते अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देऊया, जेणेकरून ते पीठ एकदम नरम होईल, मुरेल. मग तोपर्यंत कुकर थंड होईपर्यंत मी बाबूसाठी डाल पण घालून घेतली आणि त्यासोबत खेळत पण होते. बघा अशा प्रकारे त्यांचं काही ना काही चालूच असतं की आई तूच मला माझ्यासोबत खेळायचं, तूच मला बांधून दे. आता तो ही पिशवी जशी आपण गावी जाताना बॅग कशी भरतो तशी बॅग तो बांधून काहीतरी खेळत होता.
आपण आता मटणाला फोडणी देऊया. तर एक टोप घेतला मी, ॲल्युमिनियमचा टोप आहे. सो त्याच्यामध्ये 3 स्पून तेल घेतलं आहे. तेल जरा जास्तच घ्यायचं मटन चिकन बनवत होता. आणि आपण जो ग्रेव्ही बनवून घेतली होती ती त्याच्यामध्ये टाका. सर्व मसाला त्याच्यामध्ये टाका आणि मस्त तेलावरती परतून द्या. आणि मस्त तेलावरती तेल सुटेपर्यंत त्याला
तेलावरती परतून घ्या. त्याच्यामध्ये चिकन मटण टाका आणि मटण टाकून झालं की मस्त तेलामध्येच त्या मसाल्यामध्येच फ्राय करून घ्या आणि आपले सर्व मसाले त्याच्यामध्ये टाका. आणि जशी तुम्हाला पाण्याची कन्सिस्टन्सी पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी म्हणजे पाणी टाका आणि थोडीशी कोथिंबीर टाका गार्निशिंगसाठी आणि थोडंसं कड येऊ द्या, जेणेकरून आपला मटण एकदम रेडी आहे. आणि मी खूपच छान बनवलं, त्याचा स्मेल खूपच छान येत होता, तुम्ही बघू शकता. आणि एका साईडला मटण होतं तोपर्यंत मी वड्याची तयारी करून घेते. सो दुधाच्या पिशवीवर मी थोडंसं तेल लावते आणि त्याच्यावरती वडे थापणार आहे मी. आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आणि पहिलाच वडा मी मस्त त्याच्यामध्ये टाकते. आणि अक्षितची मस्ती पण त्यातच चालू होते की आई तू पण माझ्यासोबत खेळायला ये. वडे मस्तपैकी थापले आम्ही, त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त तो फुगत पण आहे. आणि त्याच्यामध्ये छोटंसं काळं आहे ते मी फर्स्ट ट्राय करण्यासाठी की आपला तेल गरम झालं आहे की नाही तो त्याच्यामध्ये टाकला होता चेक करायला.
आणि वडा पण मस्त फुगलाय. काय काय जण वडा बनवताना त्याच्यामध्ये मस्त होल करतात मध्ये. मी फर्स्ट टाइम ट्राय केलं म्हणून मी ते होल नाही केलं आहे. आणि माझ्या एका साईडला वडे पण होतं आणि एका साईडला मटण पण शिजतंय. त्याला उकळी पण आली आहे. त्याच्यावर थोडीशी आता कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून देऊयात. आणि आपला आजचा मेनू तर खूपच छान आहे. मटण आणि वडे रेडी आहे. वडे पण आपण गरमागरम सर्व करणार आहे. बघा अशा प्रकारे मस्त थापून घ्यायचं, थोडंसं तेल लावायचं त्या पिशवीला. माझ्या गावी वड्यांचं पीठ अगोदरच सकाळी म्हणजे जेव्हा बनवायचं असेल त्याच्या अगोदर 4 ते 5 तास भिजवून ठेवतात, जेणेकरून वडे आपले मस्त फुगले जातात. माझा इन्स्टंट वड्याची रेसिपी होती. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खूपच छान झाला होता. मी पण रस्सा ट्राय केला. मी रस्सा खाते, मी फोडं वगैरे काही खात नाही, म्हणजे मी अर्धी नॉनव्हेज आहे, अर्धी अर्धी व्हेज आहे. अशा प्रकारे याच नोटवरती तुम्ही पण मला नक्की सांगा.
तुम्ही पण मला नक्की सांगा तुमच्याकडे काय आज काय स्पेशल होतं. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.